आगामी निवडणूक ही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित भारताची जडणघडण करण्याची निवडणूक आहे, ती युवकांची आणि भारताच्या भविष्याची निवडणूक आहे, असं प्रतिपादन भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी केलं. ते आज जळगाव इथं युवा शक्ती संगम कार्यक्रमात बोलत होते.
आने वाला चुनाव दो हज़ार सैंतालीस में आत्मनिर्भर और विकसित भारत बनाने का चुनाव है. दो हज़ार सैंतालीस में मंच पर से बहुत कम लोग होंगे, मगर मंच के सामने जो मेरे युवा साथी है, सारे के सारे दो हज़ार सैंतालीस में होंगे. ये चुनाव आपका चुनाव है, ये चुनाव भारत के युवाओं का चुनाव है, ये चुनाव भारत के भविष्य का चुनाव है. मैं वो युवा साथियों को विशेषकर कहने आया हूं, आपका वोट वो पार्टी को दीजिएगा जो पार्टी भारत माता को विश्व गुरु के स्थान पर बिठा पाए, महान भारत की रचना कर पाए. आपका वोट लोकतंत्र को मजबूत करने वाली पार्टियों को दीजिएगा.
लोकशाहीला बळकट बनवणाऱ्या आणि भारताला जगद्गुरू म्हणून नावारूपाला आणणाऱ्या पक्षाला मतदान करण्याचं आवाहन शाह यांनी तरुणांना केलं. यावेळी भाजपा नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. गेल्या दहा वर्षात पस्तीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं तसंच विकसित भारताचं लक्ष्य साधताना देशाच्या अर्थव्यवस्थेला पाचव्या क्रमांकावर नेण्याचं काम भाजपा प्रणित केंद्र सरकारनं केलं आहे, असं ते म्हणाले.
गेले दहा वर्ष मोदीजींनी बिघडलेली घडी चांगली केली आहे, आपले रूळ मजबूत केले आहे, आता विकासाची गाडी धावणार आहे. गेले दहा वर्ष तयारी झाली आहे, पुढचे पाच वर्ष भारताचे वर्ष असणार आहे. जेव्हा तिसऱ्यांदा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मोदीजी भारताचे प्रधानमंत्री होतील, या भारताला कोणी थांबवू शकणार नाही. इतक्या वेगानं भारताची विकासाची गाडी आता पुढे जाणार आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आता पुढचे पाच वर्ष आपल्याला मोदीजींना सरकार द्यायचं आहे, भाजपाला निवडून द्यायचं आहे, भाजपाला वोट द्यायचा आहे. पण हे तुमचं वोट हे भाजपा करता नाहीये, हे तुमचं मत भारताकरता आहे. भारताला सर्वोच्च शिखरावर नेण्याकरता, तिसऱ्यांदा मोदीजींच्या हाती सत्ता देण्याकरता आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना मोदीजींच्या मागे उभं राहायचं आहे.